छगन भुजबळ यांनी आगामी विधानसभेच्या अनुषंगाने अनेक विषयांवर भाष्य केलं आहे. त्यावेळी त्यांना आपण नाशिक मतदारसंघ सोडणार आहात अशी चर्चा आहे असा प्रश्न विचारण्यात आला असता आपण दुसरीकडून कुठूनही निवडणूक लढवणार नसून नाशिक लासलगाव येथून निवडणूक लढवणार आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहोत असं उत्तर दिलं आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून जी चर्चा सुरू होती त्या चर्चेला आता स्वतः छगन भुजबळांनीच पूर्णविराम दिला आहे. त्याचबरोबर महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी कोणाचा चेहरा द्यायला पाहिजे असं विचारलं असता मला तरी कोणाचा दिसत नाही अशी टिप्पणी त्यांनी यावेळी केली आहे. ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी भुजबळ यांनी रामगिरी महाराजांवरही भाष्य केलंय. महंत रामगिरी महाराजांकडे मोठा भक्त परिवार आहे, पण आपल्या प्रबोधनातून दुसऱ्या धर्माचा उल्लेख टाळता आला पाहिजे, कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्यावी अशी भावना त्यांनी माध्यमांसमोर बोलताना भुजबळांनी व्यक्त केली आहे. सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी पंचाळे गावातील सप्ताह अंतर्गत आयोजित प्रवचनात वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यांच्या वक्तव्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आंदोलन केलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर शहरात शेकडो आंदोलक रस्त्यावर उतरले आणि महंत रामगिरी महाराज यांना अटक करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या संतांनी हे विश्वच माझे घर ही संकल्पना मांडली. वैष्णवांचे जन, वैष्णवांचा धर्म, भेदाभेदी भर्म अमंगळ अशी अनेक उदाहरणे संतांनी दिली आहेत. त्यामुळे आपापल्या धर्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे. त्यामुळे महंत रामगिरी महाराज यांचे मोठे भक्तगण आहेत. मी स्वतःही त्यांच्या कार्यक्रमात जातो, पण आपल्या प्रबोधनातून दुसऱ्या धर्माचा उल्लेख टाळता आला पाहिजे असं छगन भुजबळ म्हणाले. आता छगन भुजबळ ज्या मतदारसंघातून उभे राहणार आहेत त्या मतदारसंघातून ते निवडून येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.